नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्कार मी मुल नगर न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत अब्दुल सलाम यांनी केली शासनाची फसवणूक सोसायटी बचाव कृती समितीचा गंभीर आरोप अहमदनगर शहरात मोहम्मदिया एज्युकेशन ही एक अल्पसंख्याक सोसायटी असून या सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम अब्दुल अजीज यांनी वेळोवेळी खोटे प्रतिज्ञापत्र आणि उपयोगिता प्रमाणपत्र शासनाकडे सादर करून शासनाचा निधी लाटून शासनाचीच आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचावकृती समितीच्या वतीने करण्यात आला आहे शहरातील मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीच्या सन दोन हजार सहा ते दोन हजार सोळाच्या कार्यकारिणीमध्ये शेख इम्तियाज ताजुद्दीन व शेख नसीर अब्दुल कादर हे कोणत्याही पदावर किंवा कार्यकारिणीचे सदस्य नसताना देखील त्यांच्या नावाचा वापर अध्यक्ष म्हणून करत त्यांच्या खोट्या सह्या करून नोटरी पद्धतीने खोटे प्रतिज्ञापत्र आणि उपयोगिता प्रमाणपत्र शासन दरबारी देण्यात आले होते एवढेच नव्हे तर दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्र राज्य विकास विभागाच्या अल्पसंख्याक शाळांना पायाभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यासाठी सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम अब्दुल अजीज यांनी शेख इम्तियाज ताजउद्दीन व शेख नसीर अब्दुल कादर यांच्या नावाचा वापर अध्यक्ष म्हणून करत खोट्या सह्या करून शासन दरबारी कागदपत्रे जमा करून निधी लाटला असल्याचा प्रकार मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचावकृती समितीच्या वतीने उघड करण्यात आल्याचे निवेदन शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना देण्यात आले विशेष म्हणजे मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम अब्दुल अजीज यांनी दोन हजार सहा ते दोन हजार सोळापर्यंत पर्यंत शेख इम्तियाज ताजुद्दीन व शेख नसीर अब्दुल कादर हे कोणत्याही पदावर नसताना त्यांच्या नावाचा वापर प्रतिज्ञापत्रामध्ये अध्यक्ष म्हणून करत त्यांच्या नावाने शासनाचा भरघोस निधी लाटल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला असून मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीचे सचिव अब्दुल सलाम अब्दुल अजिज यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी यापूर्वी देखील सचिव अब्दुल सलाम यांनी केलेल्या गैरव्यवहाराबद्दल वारंवार निवेदन देऊन देखील कारवाई होत नाही त्यामुळे शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांनी या भ्रष्टाचाराची दखल न घेतल्यास शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी बचावकृती समितीच्या वतीने देण्यात आलाय प्रतिनिधी अजर सय्यद नगरन्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा